मोहरम निमित्त जलाल शाह बुखारी यंग पार्टीतर्फे सालाबादाप्रमाणे भंडाऱ्याचे रामवाडी येथे आयोजन करण्यात आले होते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. विकी सेठ इंगळे तसेच मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि रामवाडी परिसरामधील नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप म्हणाले की नगर शहरातील मोहरमला मोठी परंपरा आहे. सर्वधर्मीय हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून याकडे पाहिलं जातं. जलाल शाह बुखारी यंग पार्टीतर्फे पैगंबर यांनी दिलेल्या संदेशानुसार अन्नदानासारखा उपक्रम राबवून खऱ्या अर्थानं एकात्मतेचा संदेश दिलाय. मोहरम निमित्त जलाल शाह बुखारी यंग पार्टीतर्फे भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येऊन सर्व धर्म समभाव जपण्याचा प्रयत्न केलाय. मोहम्मद पैगंबर यांना अभिप्रेत असलेलं कार्य या माध्यमातून होत आहे.
आज आपल्या रामवाडी परिसरामध्ये जलालशाह यंग पार्टीच्या वतीनं सालाबादप्रमाणे मोहरमचा उत्सव साजरा केला जातो आणि तो साजरा करण्याचा देखील एक चांगल्या प्रकारे महाप्रसादाचं आयोजन करून हा खरं तर मोहरमचा उत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील त्यांनी ही परंपरा जोपासली आणि मोठ्या प्रमाणामध्ये या परिसरामध्ये अन्नदानाचा उपक्रम ते दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे काही ना काही औचित्य साधून करत असतात. यावर्षी देखील मोहरमच्या निमित्ताने त्यांनी मोठा एक नियोजन केलं. सर्वच मंडळींचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्वांना मोहरमच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे जलालशाह यंग पार्टी रामवाडी मित्रमंडळ यांच्यातर्फे महाप्रसादाचा वाटप करण्यात येत आहे. अ, मोठ्या संख्येने भक्त भाविक महाप्रसादाचा लाभ घेत आहे. मोहरम अ, हा सण हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. सर्वजण मोठ्या उत्सवाने आनंदाने साजरा करतात हा सण. आणि मी नगर शहराच्या सगळे हिंदू मुस्लिम बांधवांना मोहरमच्या शुभेच्छा देतो.
हर साल की तरह नौ मुहर्रम के दिन महाप्रसाद का वाटप करते कर, किया जाता है. यहाँ पर हमारे जितने भी जलाशय यंग पार्टी के अध्यक्ष के, उपाध्यक्ष के, कार्यकर्ता है, इन सबों ने बड़ी मेहनतों के साथ ये इतना महाप्रसाद का कार्यक्रम रखा है. और ख़ास करके हमारे जो नेता है आमदार साहब, उनका हमें फुल सपोर्ट है और उनकी वजह से और कुछ कार्यकर्ता विकी सेटिंग है, व्यापारी मुदस्सर शेख, नगर सेवक, इन लोगों ने हमको बहुत कोऑपरेट किया है और इनकी वजह से ये कार्यक्रम संपन्न हुआ. यही बात कहकर मैं अपने दो शब्द खत्म करूँ.
आणि यावर्षी जलालशाह बुखारी यंग पार्टीच्या तर्फे मोहरम निमित्त भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस जे जलालशाह यंग पार्टी आहे त्याचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आणि हे सगळं एरिया जे आहे ते स्लम एरिया आहे, म्हणून इथं हे भंडाऱ्याचा गोरगरिबांना भरपूर लाभ लाभ घेण्यात आलेला आहे. म्हणून मी सर्जेपुरा यंग पार्टीच्या तर्फे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे जलालशाह बुखारी यंग पार्टीला हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.